आमचे जवळचे सहकारी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे ज्येष्ठ नेते रवींद्रदादा झांजे, व्यासपीठावर उपस्थित असलेले Raigad जिल्ह्याचे आदिवासी संघटनेचे अध्यक्ष माळूशेठ निरगुडा, त्याचप्रमाणे कर्जत तालुका आदिवासी संघटनेचे अध्यक्ष परशुरामजी नरोडा, व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे जलीलभाई, आमचा सरफराज भाई, इम्रान भाई, मामू, पालटे काका, उत्तम शेठ, आवर्जून उपस्थित झालेले आमच्या बरोबर आमचे मित्र जयंतजी देशमुख, स्वप्नीलजी पालकर, इंदुळा सर, आमच्या आदिवासी आमच्या पक्षाचे आपल्या पक्षाचे आदिवासी संघटनेचे अध्यक्ष हरचंद्रदादा निरगुडा. सर्वात आनंद असा आहे का मी 2015 पासून विविध कार्यक्रमांना जातो, विविध कार्यक्रमाला हजेरी लावतो, परंतु आजचा योग असा आहे का कर्जत तालुक्यामधील आदिवासी संघटनेचे सर्व पदाधिकारी आज सर्व एकत्र आहेत. इंदुळा सर बरोबर ना? जयतू दादा, इंदुळा, सगळेच तुम्ही आहेत मंडळी, सर्व पदाधिकारी आज अजय तुम्ही आहेत, सर्व राणेदादा आहेत, सर्व मंडळी उपस्थित आहेत आणि खऱ्या अर्थाने सुपेदादा आहेत, तुम्ही इकडे बसा ना, का उभे राहिले? सर्व माझ्यावर प्रेम करणारे बेडीसगावमधले सर्व तरुण वर्ग असेल, मंगलदादा असेल, रमेश असतील, सर्व शेळूमधील आमचा अक्षय असेल, समीर असेल, महेशदादा खारीक असेल, सर्व आमचे नरेश दादा असतील, दीपक दादा असेल, मयूर दादा असतील, सर्व मंडळी आज इथे उपस्थित आहेत. भाईंनी सांगितल्याप्रमाणे तुम्ही आमचं मोठ्या उत्साहात आनंदात स्वागत केलं. आज तुमच्यासाठी आणि माझ्यासाठी इतका तुमच्या चेहऱ्यावरचा उत्साह आणि आनंद बघितल्यावर रोहन मला सुद्धा भारावून गेलो का आज खऱ्या अर्थाने आमची वाघिणीची वाडी स्वतंत्र झाली.
76-77 वर्ष झाली देश स्वतंत्र होऊन, परंतु आजपर्यंत त्या गावाला रस्ता नव्हता. 3 वर्षापूर्वी मला ते भेटले, मला सांगितलं भाऊ आम्हाला पाणी नाही, बरोबर का? मी मला वाटतं बदलापूर अंबरनाथवरून घरी चाललो होतो, मला ते वागणीला अडवलं, बरोबर का? आठवतं तुम्हाला? 3 वर्षापूर्वी मला वागणीला अडवलं भाई त्यांनी, हो आम्हाला पाणी प्यायला नाही, असंच टाइम होता मला वाटतं कधी एप्रिलचा वगैरे. मला म्हणतं आम्हाला पाणी नाही, मला काय केलं तर होईल, नाही खाली बोरिंग केलं, परत पाईपलाईन नेली पाहिजे. त्यांना सांगितलं उद्याच मी माणूस पाठवतो. 2 दिवसामध्ये त्यांना पाईपलाईन टाकून गावात पाण्याची व्यवस्था करून दिली. 8 दिवस झाले ती पाईपलाईन कुठे जाळून टाकली. परत ते आले, परत दुसरी पाईपलाईन त्यांना दिली, बरोबर ना? ते अजून परत चालू आहे. म्हणजे आपण या गावासाठी, या परिसरासाठी विकास करण्यासाठी कधी थांबलो नव्हतो. जसं मंगल शेट्टी सांगितलं, रमेशने सांगितलं, इथल्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी सांगितलं, लालू असेल, सुरेश असेल, सर्व मंडळी असतील, यांनी सर्वांनी सांगितलं या गावामध्ये शाळेचं काम झालं पाहिजे, आपण शाळेची कामं केली, अंतर्गत रस्ते झाले पाहिजे, रस्त्याचे काम केलं. त्या पद्धतीने आता सर्वात महत्वाचं काम होतं ते वाघिणीवाडीच्या रस्त्याचा आपला 3-2चा प्रस्ताव पास करून तो रस्त्याचं काम सुरू झालं पाहिजे. 3-2चा प्रस्ताव तर झालाच आणि रस्त्याचं कामही सुरू होतंय. यासारखी आनंदाची गोष्ट आपल्याकडे दुसरी कुठली नसेल. मला मागच्या काळामध्ये इलेक्शनच्या अगोदर ते सगळी मंडळी आली, भाऊ आमच्या गावातली मंडळी म्हणतात का फक्त वाट बघा तुमचा रस्ता कसा होतोय तो, बोलले होते तुम्हाला. मी बोललो त्यांना, म्हणा तुम्ही वाटच बघा, रस्ता 100% होईल. आज त्यांना तुम्हाला हक्काने सांगता येईल का आमच्या रस्त्याचं काम सुरू झालंय आणि तो रस्ता लवकरात लवकर पूर्ण सुद्धा होईल, असं या ठिकाणी काही सांगायला हरकत नाही. मी आपल्याला सांगतो, सुरुवातीला आम्ही स्टेशन ठाकूरचा प्रस्ताव पास केला, तो रस्ता आम्ही मंजूर करून तो रस्त्याचं काम पूर्ण केलं. त्यानंतर मला बेकरीवाडी आमची प्रमोद भाई विसरला सांगाल तुम्हाला, बेकरीवाडीचा एक रस्ता होता, त्याचा भाई 3-2चा प्रस्ताव पास केला, तोही रस्ता आपण बेकरीवाडीपर्यंत नेऊन ठेवला. बीड ग्रामपंचायतीमध्ये आमची खाण्याची वाडी, खाण्याच्या वाडीचा 3-2चा प्रस्ताव पास केला, तोही रस्ता आपण करून केला. त्यानंतर खालापूर तालुक्यामधील गोवे चिंचोली, तोही आता फायनल स्टेजला आहे, तोही रस्ता मंजूर झाला. आणि आता हा 5वा 6वा प्रपोजल आपण केलंय, या सुद्धा रस्त्याचं काम सर लवकरात लवकर पूर्ण होईल असं मी आपल्याला आश्वासन देतो. त्या पद्धतीने आपण जेव्हा या आदिवासी वाड्यांचं मी कायम सांगत आलो का या तालुक्यामध्ये ज्या आदिवासी वस्ती असतील त्या वस्तीमध्ये कमीत कमी पाण्याची व्यवस्था आणि रस्त्याची व्यवस्था आपल्याकडून झाली पाहिजे, यासाठी मी प्राधान्याने प्रयत्न करील आणि हे माझे प्रयत्न शेवटपर्यंत असतील असं या ठिकाणी आपल्या सर्वांना शब्द देतो. पण हे काम करत असताना माझ्या महिला भगिनी जर सुखी असतील, माझ्या गावातले जर मंडळी सुखी असतील. मी मागच्या वर्षी ह्या नाल्यामध्ये मला यांनी दाखवायला आणलं होतं, वही पूर झाला होता, महापूर झाला होता, परंतु 15-15 दिवस विद्यार्थी खाली शाळेसाठी शिक्षणासाठी येऊ शकत नव्हती, का तर हा पूल त्यांना, हा नाळा त्यांना ओव्हरटेक करता येत नव्हता, नाळा त्यांना क्रॉस करता येत नव्हता. मग आम्ही तेव्हा शब्द दिला होता का बाबा हा रस्ता आपण मंजूर करून घेऊ, हा नाळा करून घेऊ. पण कोणीतरी असं मध्येच आम्ही काम बोलत असताना एक कोणतरी फाईल घेऊन आला, नाही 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 हे असं असं माणूस करणार नाही, आमदार साहेब करणार आहेत. पहिली संधी आमदार साहेबांनी तुमच्या बरोबर ना? असं झालं होतं ना? मग आपण तो 2-3 महिने थांबलो, त्यांचा होत नाही म्हणून पुन्हा आपण सर हातामध्ये घेतला आणि आज आपल्या ह्या रस्त्याचं भूमिपूजन झालंय. मला वाटतंय लवकरच आपण उद्घाटनासाठी सर्व मंडळी सरपंच येऊ आणि मोठ्या उत्साहात याच्या डबल ताकदीने आणि आपल्या तालुक्यामधले सर्व आदिवासी समाजाची मंडळी या उद्घाटनाला प्रश्न आली पाहिजेत, माणूस जिल्ह्यातले काही कार्यकर्ते आले पाहिजेत, अशा हिशोबाने आपण काम करू आणि हा रस्ता लवकरात लवकर पूर्ण होईल. कारण हे काम करत असताना या समाजावर माझं विशेष प्रेम आहे. तुम्ही बघितलं असेल, मी माझ्या तोंडाने सांगणं बरोबर नाही, मी कोविडच्या काळात हे केलं, मी पाणी टंचाईच्या टायमात टँकर पाठवतो, परंतु मला जे कळतं, मी जे केलं पाहिजे पुणेकर साहेब ते मी करीत असतो आणि ते चांगलं काम जितकं शक्य आहे तितकं मी चांगलं काम करण्याचा प्रयत्न करतो. आज बघितलं असेल 5-6 वर्षापासून सर आपल्या परिसरामध्ये ज्या ज्या गावामध्ये टंचाई आहे त्या त्या गावामध्ये आपण टँकर पाठवून पाण्याची व्यवस्था करतो आणि आपल्या महिला भगिनींचा ताण भागवण्याचं हे सुद्धा काम आपण पूर्ण केलेलं आहे. आपण बघितलं असेल आपल्याकडे कुठलं पद नाही, मागच्या 5 वर्षामध्ये सुद्धा आपण पद नसताना काम केलं. आता सुद्धा 7-8 महिने झालं आपण या निवडणूक अपयशी झालेलो आहोत, परंतु या निवडणुकीत अपयशी झालो तरी आपल्याकडे रोज सर्व माझ्या आदिवासी बांधव असतील, विविध समाजाचे बांधव असतील, येत असतात, आपल्या अडचणी सांगत असतात आणि त्या अडचणी आपल्या माध्यमातून मंगलशेठ सोडवत असतात. यासाठी भाई आनंद भाई कायम बोलत असतात. आणि एखाद्या चांगल्या कोणाच्या ऑफिसला नाव 10 वेळा एखाद्याचं नाव घेऊन मोठं करणं मलाही आवडत नाही, अशा माणसाकडे जात नाही, पण आपल्याकडे लोक येतात. मी म्हणलो, भाई ही आपली पुण्याची गोष्ट आहे, आपल्याकडे आलेल्या माणसाला एक कप चहा दिला पाहिजे, एक ग्लास पाणी.